नमस्कार, आपण पाहत आहोत Khandesh Prabhat डिजिटल. jalgaon शहर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाची निवड प्रक्रिया आज शुक्रवारी अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. अपेक्षेप्रमाणे महायुतीच्या dipmala kale आणि उपमहापौरपदी मनोज सुरेश चौधरी यांची उपमहापौरपदी बिनविरोध निवड झाल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली. या निवडीमुळे jalgaon शहराच्या राजकारणात महायुतीची पकड अधिक घट्ट झाली आहे. शुक्रवारी सकाळी अकरा वाजता महानगरपालिकेच्या सभागृहात विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. पीठासीन अधिकारी तथा जिल्हाधिकारी रोहन घुगे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. महापौर पदासाठी dipmala kale आणि उपमहापौर पदासाठी manoj chaudhary यांचा प्रत्येकी एकच अर्ज प्राप्त झाला होता. विरोधी पक्षांकडून किंवा अपक्ष उमेदवारांकडून एकही अर्ज न दाखल झाल्याने जिल्हाधिकाऱ्यांनी या दोन्ही निवडी बिनविरोध झाल्याचे जाहीर केले. निवडीची घोषणा होताच महानगरपालिका सभागृहात भाजप, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी महानगरपालिका इमारतीपासून भव्य रॅली काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी आधीच सूचित केल्याप्रमाणे आता नवीन नेतृत्वाखाली jalgaon शहराच्या रखडलेल्या विकास कामांना वेग मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
गणपतीरायांना वंदन करून मी आज हा माझा इथला चार्ज सांभाळलेला होता. तेथील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेत्यांचे व तळागाळातील सर्व सार सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या आशीर्वादाने आज माझी jalgaon शहर महापालिका महापौरपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सगळ्यांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. अडीच वर्षाच्या लोकल बॉडीची स्थापना झाली असून ना नागरिकांच्या दैनंदिन समस्यांचे झालेले उद्रेक निवडणुकीच्या काळात आम्ही सर्व नगरसेवकांनी अनुभवले आहे. शहरातील मूलभूत सुविधांना ते केंद्र व राज्य शासनाचे विविध योजना ती योजनांचे तीन तेरा वाजले असताना ह्या सगळ्या कामांना रुटीनवर आणण्याचे काम मी येत्या काळात करणार आहे. मूलभूत सुख सोयीं सुखसोयींना प्राधान्यक्रमाने मार्गी लावण्या हा माझा प्रथम अजेंडा राहणार आहे व रस्त्यांचे अपूर्ण काम जे राहिलेले आहेत ते मी पूर्ण पूर्वस्त करणार म्हणजे पूर्णत्वाला नेणार आहे. मुख्य रस्त्यांवरील अतिक्रमण, हॉकर झोन वर इमिजिएट कामास मी प्राधान्य देणार आहे. माझी सगळ्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया माध्यमातून सर्व जळगावकरांना मी हे सांगू इच्छिते की कोणीही मला शॉल, श्रीफळ किंवा पुष्पगुच्छ घेऊन सत्काराला येऊ नये अथवा मला सत्कारालाही बोलू नये. My first preference will be to solve all the basic problems of the Jalgaonkars and I believe actual field work is important.
माझे माहेर आणि सासर दोन्ही jalgaon असल्यामुळे माझी नाळ ही शहराची जुळलेली आहे, शहराशी जुळलेली आहे. इथल्या समस्यांची मला जाणीव आहे व हे सर्व समस्यांना मी कसं मार्गी लावण्याचा हे माझा पूर्ण प्रयत्न राहणार आहे आणि नागरिकांच्या मदतीची आणि सहकार्याची मी अपेक्षा करते. Success can be achieved by a team work. माझ्या भावी वाटचाली आणि ॲक्टिव्हिटीजची माहिती देण्यासाठी वेळोवेळी मी आपल्या सर्वांशी संवाद साधत राहील आणि माझ्यासोबत जे माझे सहकारी नगरसेवक आहेत त्यांनाही मी सांगू इच्छिते की मला त्यांची नेहमी सहकार्य लाभत राहो, म्हणजे त्यांच्या सहकार्यानेच आपण काहीतरी करू शकतो आणि jalgaonचा विकास हा करू शकतो. महिलांसाठी मी सांगू इच्छिते, ॲज अ महिला म्हणून मी इथे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांची महापौर म्हणून आता मी इथे विराजमान आहे, त्यामुळे एक आनंद होतो आहे की महिलांना एक मैत्रीण त्यांची हक्काची मिळाली आहे. तर खरंच मी त्यांच्यासाठी काहीतरी करू इच्छिते. जे आपले स्वच्छतागृह आहे, मागे आम्ही जेव्हा बॉडीत होतो तेव्हा आम्ही चार पाच प्रोजेक्ट्स ते आणलेले होते, तर ते स्वच्छतागृहाचे उभारणी करून आम्ही ते इथे जळगावकरांच्या सुविधा दिलेल्या होत्या, पण आता ते मला वाटतं अजून कमी आहे. आम्हाला आम्ही सर्व मिळून आता पुन्हा जिथे आम्ही काही नवीन प्रोजेक्ट्स आणू शकतो ते आमचा प्रयत्न राहील.
आज मला उपमहापौर म्हणून इथं माझी निवड झाली आहे. तर आमचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र उप राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री गुलाबराव पाटील साहेब असतील, आमचे सर्वच आमदार साहेब असतील, चंद्र, त्यांचे सर्वांचे आभार मानतो. सत्तरही आणि ते पाचही, कारण की त्या लोकांनी बिचाऱ्यांनी कोणीही फॉर्म भरला नाही, त्यांचेही आभार मानतो. तर आज आम्हाला इथं संधी दिली आहे आपल्या शिवसेनेतर्फे आणि त्या संधीचं सोनं आम्ही निश्चित करू आणि jalgaon शहराचा कसा विकास होईल ते आम्ही लवकरात लवकर आमच्या पद्धतीने पालकमंत्री असतील, आपले रा शहराचे राजूमामा भोळे असतील, त्यांच्याही मदतीमुळे, मामांच्या मदतीमुळे मी उपमहापौर होऊ शकलो आणि निश्चितच पुढे येणाऱ्या काळात आम्ही चांगल्या पद्धतीने jalgaon शहराचा विकास करू. मी माझ्या प्रभागात म्हटलं तर काम विकास म्हणजे आम्ही सगळी पुस्तिका छापली होती, प्रभागाचा विकास हाच आमचा ध्यास, तर jalgaon शहराचा विकास हाच आमचा ध्यास राहणार आहे.
यावेळी jalgaon शहराचे आमदार राजूमामा भोळे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य प्रताप गुलाबराव पाटील यांच्यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी नवनिर्वाचित महापौर व उपमहापौरांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. हेमंत पाटील, Khandesh Prabhat, jalgaon.